हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं वांग्याचं भरीत. थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत खाण्याची मज्जाच काही वेगळी असते. वांग्याचं भरीत खाण्यासाठी तर चविष्ट आहेच, पण त्याचबरोबर ते पौष्टिकही आहे. सर्वात अगोदर आपण वांगे पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यामुळे यावर जर काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. वांगे पाण्याने स्वच्छ धुवून निथळून कापडाने कोरडे करून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा वांग्याच्या आतमध्ये कीड असण्याची शक्यता असते. यासाठी वांग्याला आपण अशा प्रकारे दोन वेळेस कट देऊन घेऊ. वांग्यांना कट देऊन चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे वांगे भाजून घेऊ. वांगे भाजण्यासाठी गॅसवर मी अशा प्रकारची जाळी ठेवलेली आहे. या जाळीवर आपण हे सर्व वांगे ठेवून घेऊ. या वांग्यांना मी तेल न लावता कोरडंच भाजून घेत आहे. वांगे भाजताना चहू बाजूने फिरवून भाजून घ्यायचे आहेत. सर्व वांगे आपण खरपूस अशी भाजून घेऊ.
वांगे भाजून घेतल्यानंतर ती थंड होईपर्यंत आपल्याला ठेवून द्यायची आहेत आणि थंड झाल्यानंतर त्यावरची साल काढायची आहे. आता इथं मी भरीत वाटण्यासाठी अशा प्रकारचा खलबत्ता घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये जे भरीत वाटलं जातं त्याची चव खूपच अप्रतिम असते. सर्वात अगोदर जिरे आपण अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिरच्यांना मी तेल लावून भाजून घेतलेलं होतं. आता या ठिकाणी बघा, वांगे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण या वांग्यावरची साल काढून घेऊ. वांग्याचं देठही आपल्याला काढून टाकायचं आहे.
अशा प्रकारे आपण बाकीच्याही वांग्याची साल आणि देठ काढून घेऊ. वांग्याचे साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. आता ही मॅश केलेले वांगे आपण इथं टाकून घेऊ. आता यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि लसूण मिक्स करायचं आहे. इथं मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. ही मेथीची भाजी आणि कांद्याची पातही चिरून घेतलेली आहे. आता हे दोन्ही आपण यामध्ये टाकू. आता हे मिक्स करून थोडंसं वाटून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला एकजीव होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडा लिंबाचा रस टाकून घेऊ. या ठिकाणी आपण चिंचेचा कोळही वापरू शकतो. त्यानंतर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून परत थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे एका बाऊलमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी यावर आपण तेलाची फोडणी करूनही टाकू शकतो. नाही टाकली तरीही कच्चंच हे खूप छान लागतं. या ठिकाणी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे.